नागपूरमधील एका धक्कादायक घटनेवर प्रकाश टाकणार आहोत, जिथे कर्तव्य बजावत असताना पोलीस कर्मचाऱ्यावरच हल्ला करण्यात आला. पारडी परिसरातून एक हैराण करणारी बातमी समोर येत आहे. हातात चाकू घेऊन गोंधळ घालणाऱ्या एका आरोपीला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलिसांना मोठा प्रतिकार सहन करावा लागला. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी झाल्याचंही वृत्त आहे. या प्रकरणी पारडी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
नागपूरच्या पारडी पोलीस ठाण्यातील ही घटना सोळा जून रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास घडली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदा मनगटे यांनी दिलेल्या माहितीनुसार पारडी पोलिसांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की एक आरोपी हातात चाकू घेऊन परिसरात गोंधळ घालत आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. माहितीच्या आधारे तात्काळ कारवाई करत पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालेत. मात्र आरोपीला पकडण्याचा प्रयत्न करीत असताना एक अनपेक्षित अडचण समोर आली आहे. आरोपीच्या काही नातेवाईकांनी पोलिसांना अडविण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यासोबत धक्काबुक्की केली. या झटापटीत एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. अखेरीस मोठ्या प्रयत्नानंतर पारडी पोलिसांनी आरोपीला अटक करण्यात यश मिळवले आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा पोलिसांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पोलीस आपले कर्तव्य बजावत असताना अशा प्रकारच्या अडथळ्यांना आणि हल्ल्यांना सामोरे जावे लागत आहे. सध्या पारडी पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
काल जेव्हा आम्ही एरियात पायी पेट्रोलिंग संपूर्ण स्टाफ करत होतो, त्यावेळेस बीट मार्शलला एक सी एफ एस आला कंट्रोल रूमवरून की गोंडपुरा हनुमान मंदिरजवळ एक व्यक्ती हातात चाकू घेऊन फिरत आहे आणि लोकांना धमकावत आहे. ही बातमी मिळताच आम्ही मी स्वतः स्टाफचा गोंडपुरा आरोपीच्या एरियात पोहोचलो. त्यावेळेस आरोपी हातात चाकू घेऊन फिरत होता. ज्यावेळेस आम्ही त्याला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, मी माझ्या स्टाफचा त्याला ताब्यात घेत असताना किरण सडमाके पंचवीस वर्ष आणि अनिता कृष्णकुमार सडमाके त्याची आई पन्नास वर्ष आहे तिची वय, त्या दोघांनी आम्हाला अटकाव केला आणि हेड कॉन्स्टेबल शैलेश कुंभलकर जे जे आहेत त्यांना त्यांनी धक्का दिला, त्याच्यामुळे ते पडले आणि त्यांना जबर दुखापत झाली आहे. ते सध्या भवानी हॉस्पिटलला ऍडमिट आहेत. आरोपीवर यापूर्वीचे भरपूर रेकॉर्ड आहे. आरोपीवर यापूर्वीचे चार ते पाच गुन्हे दाखल आहे आणि सिरियस ऑफेन्स आहे, तीनशे सात सारखा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. मी जनतेला हेच आवाहन करते, माझ्या एरियात जर आमच्या एरियात कोणी बदमाशी करत असेल, गुंड प्रवृत्तीची काही धमकी देत असेल किंवा कोणाला त्रास देत असेल, त्यांनी लगेच पोलिसांना कंप्लेंट करावी किंवा आम्हाला फोनद्वारे संपर्क करावा.
या घटनेमुळे समाजात पोलिसांबद्दल आणि त्यांच्या कामाबद्दल जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे. पोलीस आपल्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र झटत असतात. त्यांना सहकार्य करणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे.